भाजपचा एक मोठा नेता जो लिंग पिसाट आहे, त्याचं नाव आहे किरीट सोमय्या, परभणीमध्ये येऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या खुर्चीवर बसून त्यांनी स्टेटमेंट केलं की परभणीमध्ये जे कोण्याही संविधानिक पदावर नाहीत, परभणीमध्ये तीन हजार बांगलादेशी मुसलमान वास्तव्यामध्ये आहेत. परभणी जी सर्व जाती धर्माची परभणी आहे, त्या परभणीला अशांतता करण्याचं काम भाजपचे संपूर्ण लोक त्या ठिकाणी करत आहेत. अकरा डिसेंबरची दंगल देखील भाजपची सुनियोजित होती. आर एस एस आणि शिवप्रतिष्ठान त्या संघटनेचा त्या दंगलीमध्ये हात आहे. त्या दंगलीमध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी आणि आमचे लोकनेते विजय वाकोडे हे शहीद झाले. आम्ही जे न्याय मागण्यासाठी गेलो, ज्या पोलिसांनी लाठीचार्ज केला त्या पोलिसांना निलंबित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी लॉंग मार्च काढला होता, परंतु कोणी शासनाचा प्रतिनिधी आमच्या मागण्या या ठिकाणी ऐकून घ्यायला आले नाही, म्हणून त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. आणि जो व्यक्ती संविधानिक पदावर नसून माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या खुर्चीवर बसून परभणीमधले दलित आणि मुस्लिम यांची यांच्या विरोधात गरळ ओकणारा लिंग पिसाट किरीट सोमय्या याचा सुद्धा या लॉंग मार्चच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. मागच्या तेराव्या दिवस तेराव्या दिवस झाले आमचा सतत आम्ही त्या ठिकाणी चालत आहोत. आमच्या महिला पुरुष हे त्या ठिकाणी बिमार पडत आहेत. आमच्या लॉंग मार्चचे नेते आशिष वाकोडे यांना सुद्धा गाडीने त्या ठिकाणी डॅश देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आणि अद्यापही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या लॉंग मार्चची दखल घेतली नाही. महाराष्ट्रातले सर्वात अपयशी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसची नोंद या ठिकाणी जगात झालेली आहे. हजारो भीम सैनिक न्याय हक्कासाठी मुंबईच्या दिशेने निघाले असून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना साधं निवेदन सुद्धा त्या लॉंग मार्चचं स्वीकारलं नाही. त्यामुळे सगळ्यात अपयशी मुख्यमंत्री म्हणून मी त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. आणि आमच्या माया बहिणींना त्या ठिकाणी एक एक रुपया गोळा करून देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना साडी, चोळी आणि बांगड्याचा आहेर देणार आहेत. ते आहेर घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो. परभणीमध्ये मुस्लिम आणि बौद्ध समाजावर भाजपचा सुनियोजित डाव आहे, त्यांना बदनाम करण्यासाठी किरीट सोमय्या येऊन तीन हजार बांगलादेशी परभणीमध्ये वास्तव्यास आहे म्हणतो आणि अकरा डिसेंबरची दंगल ही आंबेडकरी संघटनेनं केले म्हणून या ठिकाणी पोलिसांनी आमच्या सर्व आंदोलनकर्त्याला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. जोपर्यंत परभणीचे मनुवादी पोलीस, आर एस एसचे पोलीस, शिवप्रतिष्ठान या जातीवादी संघटनेला मदत करणारे पोलीस यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च या ठिकाणी थांबणार नाही. पंजाबच्या अमृतसरमध्ये बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना झाली, त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये एका दलित युवकाची हत्या झाली, परभणीमध्ये दंगल घडवून आणलेली आहे. महाराष्ट्र, पूर्ण भारत देश त्या ठिकाणी संविधान प्रेमीवर हमले होत आहेत, बाबासाहेब आणि बाबासाहेबांच्या संविधानावर हमले होत आहेत. कुठेतरी हिंदू राष्ट्र आणण्याच्या दिशेनं हा भारत पुढे जात आहे. म्हणून या भारतातल्या प्रत्येक संविधानप्रेमी जनतेला माझी विनंती आहे की ह्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र यावं. भारतातल्या एस सी, एस टी आणि सर्व मुस्लिम बांधवांनी बाबासाहेबांचं पवित्र असं संविधान वाचवण्यासाठी एकत्र यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि भारतामध्ये बाबासाहेबांचं संविधान जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हिंदू राष्ट्र आम्ही कधी होऊ देणार नाही. आशिष वाकोडेच्या नेतृत्वात निघालेला लॉंग मार्च, मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही दिल्लीच्या दिशेने त्या ठिकाणी जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीचा देखील त्या ठिकाणी निषेध करणार आहोत. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे, नाशिक पोहोचायच्या आज जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर संपूर्ण मुंबई आशिष वाकोडेच्या नेतृत्वाखाली आम्ही जाम करू आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची राहील. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबा.